हो का, आज आलोय आम्ही स्निग्धाच्या घरी हा. आणि आमच्या स्निग्धाने बघा उरसामुळे तिने छान केस वाढवले होते. आता बघा चम्मन गोटा है ना, हो की नाही? दोन दोन वेण्या घालायची की नाही? दोन दोन कर, दोन दोन कर. किती वेण्या घालायची? हा, आणि आता किती, आता किती घालणार?
दोन लय भारी करतो. टाकल्यावर हात फिरव.
आता टकलूराम.
हात फिरव सीनू. हात फिरव की टाकल्यावर.
हात फिरव. छान छान वाटतंय आता सिनूला आमच्या, हो ना? छान छान
चालू इथंच आहे.
छान म्हण की ग. चल आता जेवायचं ना, भूक लागली, जेवायचं ना?
काय चिकन खायचं?
काय केलंय, काय केलंय जेवायला तूच सांग.
काय केलंय? काय केलंय बाबू आपण? चिकन.
सिनूच आवडतं हो ना?
काय
आवडतं ना तुला? Leg piece bye करती.
बाय कर, बाय.
हाय हाय.
बाय.
नाही बघ दीदी करती.
मग ठीक आहे, झोप मध्ये काका ओरड.
आता उद्या आमच्या दीदीचा बर्थडे हो ना? उद्याच पाहिजे होतं आपलं जेवण हो ना ग? चुकीचं झालं ना? मग काय, उद्या गुरुवार आहे ना, नॉनव्हेज मुळे आज.
व्हेज.
आता तुला ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे स्वरा, काय काकीकडून, काकी म्हण ग. खूप खूप शुभेच्छा हो ना?
मारला पण त्यांनी, कोणी मारला बॉल?
Happy birthday. हा आता अजून लय वेळ आहे ग, आताशी 9 वाजलेत.
Thank you बोल.
3 तास आधीच ऍडव्हान्स मध्ये, बिफोर 3 आवर्स तिचा बर्थडे उद्या. मी सकाळी म्हणणारच होते ताईंना. आणि बघा आम्ही सगळे आता ताईंकडे जमलोय. आज आहे जेवणाचा प्रोग्राम, मासिक फंड, आणि पोरी इकडं करतायत वाडावाडी. आणि आज काय मेनू आहे पाहू शकता तुम्ही. आज मस्त इथं आहे सुकं चिकन आणि इकडे आहे ग्रेव्ही रस्सा, मस्त घट्ट दिसतोय, तर्री छान आली हो ना. काय ग, कोणी बनवलं आजचं?
आईनी.
आज ताई तुम्हीच बनवलं का? <laughs>
इकडं बोलू दे बाई.
बोला की. आणि ह्या काय टेस्ट करताय ग?
कोशिंबीर.
कोशिंबीर. आणि इथं कोशिंबीर पण छान दाटसर झालीये, घट्ट. आणि इकडं भाकरी आता वाडावाडी करतो पटपट, आणि भात तर असतोच. या सगळ्यांनी जेवायला मस्त गरमागरम नॉनव्हेजचा बेत आहे.
हा करतो ना, ते आम्हीच केलं तेवढंच.
करू ना लागल्यावर, अहो लागल्यावर जेंट्स हो द्या, गरम गरम होतील ना. आणि पहा छान अशी सगळी ताटं केलेली आहेत. हो हो, तुला पण सेपरेट. आणि आता कांदा कोशिंबीर असली तरी आमच्या इथे सगळ्यांना कांदा लिंबू लागतोच, सगळे शौकीन आहेत खाण्याचे. काय ग सुजाता? आणि आता पहा मस्त अशी ताटं केलेली आहेत. भात नंतर द्यायचा, फुल झालंय ताट. आता घ्या जेवायला, न्या ग पोरींनो ताटं, चला. हो हो, मस्त ताटं केलीत भरगच्च. आता ह्या लागल्या सगळ्यांना वाढले, अजून गरम गरम भाकरी द्यायच्यात सगळ्यांना. भाकरी घेऊया करून. देवांश तिखट आहे का? नाही ना?
ताई बाहेरच. गरम गरम भाकरी चालल्यात कोमलच्या आणि इकडं झालेल्या आहेत. चला, आता महिला मंडळ जेवायला बसणार आहे. मध्ये सगळ्यांची जेवणं चाललीत आणि ह्या तिघी सासू सुना बसल्यात बाहेर हवेवर. हा.
वाऱ्यावर बाई, दमून आलोय आता लय.
मग काय, वरती पंखा चालू आहे.
आणि आता आई तर खायची सोय झालेली आहे.
मग काय.
त्यामुळे काही टेन्शन नाही मग.
टेन्शन नाही आहे ना.
आईच्या ताटावर बसायचं.
वाऱ्यावरच जेवायला बसा मग.
मस्त जायचे.
तरी आज आम्ही पल्लवीला मिस करतोय, पल्लवी नाही आली.
राहिली ना.
शिवाईला पण मिस करतोय. देवांशने दोनदा विचारलं.
भाजी नाही जात, भाजी नाही जात. काय करू आणि?
उद्या खातील. नाही, उद्या तर नाही खाता हो, गुरुवार आहे. ताई, भारी वाटतंय हो इथं हवेशीर. तुम्हाला इथं झोपायला, काही करायला, उन्हाळी वाळवणं भारी आहे ना.
कटाळा यायचा नाही तर आहे ना, मला सकाळच होईल झोपेत.
हा, सकाळी मग राहा की आज, राहा राहा की ताईंकडे.
सकाळच उजेडून मला हा की सगळ्यांनी राहा.
सगळ्यांनी राहा म्हणतात ताई. भारी वाटतंय ना. ज्ञान करायचा कंटाळा स्वयंपाक नाही तर इथंच जेवलो असतो.
त्या दिवशी पण नाही का गार वाऱ्यात मी झोपले ना जरा वेळ, तेव्हा मग मला
तुम्हाला काय वाटलं, तुम्ही गावालाच गेल्या सप्त्याला.
तुला फोन केला असता की.
पण म्हणलं आता आईंना केला का काय?
जायचं होतं ना मला.
नाही, मग तुला म्हणले असते ना.
आपण म्हणलं तुमचं आता मग.
लग्न ठरवायला जायचं होतं ना.
हा, आता ताई आणि सुजाता करतायत ताट, आम्ही महिला मंडळ बसणार आहे. चला बसा. ए, ताईंचं व्हेज आहे ना. सगळ्यांचे जेवण झालेत आणि इथं सगळेजण बाहेर येऊन मस्त गप्पा मारतायत वाऱ्यावर. छान मस्त गप्पा टप्पा रंगलेल्या असतात. अय बच्चा कंपनी, आई सिनू वरती पडशील, खाली उतर बाबू. ऐ कपडे अडक. छान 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 म्हणा. आलू का चालू, आलू का चालू बेटा. बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे.
हो, पण बोल.
तुला पण येतं ना अवधूत डान्स? डान्स, हे बघ डान्स करते. चला आता आम्ही निघालोय. कशी भारी आहे, पोरं पाडतील. इकडं आली. गाणं म्हण चल. अयो अयो अयो. चला आता आम्ही निघालो. Bye bye, see you again. भेटूया पुढच्या महिन्यात आमच्या घरी का गावाला आपल्या घरी. आता पुढच्या महिन्यात आमच्या घरी. काय म्हणलं, गावाला आपल्या घरी. काय ग कविता, कुठे भेटायचं गावाला? तिलाही विचारते.
तुला नाही माहित अजून.
तुमच्या इथे पहिल्यांदाच येणार ना?
नाही.
नाही, जेवायला जेवायला पहिल्यांदा.
हा. हा, आता पहिल्यांदाच.
तिथे पण पहिल्यांदा.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय सुनू, बाय बाय कर. सुनू, बाय कर. Bye bye. होय अवधूत, हे बघा, बाय बाय करतो.
तिथं घ्या ना बाय बाय.
हा, घेतलं की तिचं बाय बाय. तिचंच घेतलंय पहिलं, हो ना? बाबा आहे. कविता म्हणलं सगळ्यांकडे पहिल्यांदाच आली. लावा दोघी व्हिडिओ ह्याच्यात बघून. ए नका, पाया नका पडू ग बाई. अगं नका पडू पाया. झाली ना, आपण गेलो पण डोंगरावर. जाऊ ना. चला, आता आम्ही निघालो सगळे. Bye bye. आणि जा काकी बरोबर. बाय.
काकांनी कुठं घेतलं होतं तुला?
डोक्यो ही निघाली.
येते आमच्याबरोबर.
जा काका काकी बरोबर जा. ग्राउंडला जाशील उद्या पळायला, जा.